देव, देश आणि धर्मापायी प्राण घेतला हाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. चित्रमहर्षी भालजी पेंढारकर यांच्या मराठा तितुका मिळवावा या चित्रपटातील हे शौर्यगीत आजही अंगावर रोमांच उभा करतं. काहीसा हाच अनुभव संगमनेर तालुक्यातील वीस इतिहासप्रेमी युवकांनी किल्ले शहागड ते किल्ले शिवनेरी या पासष्ट किलोमीटरच्या घोड्यावरून प्रवास करून घेतलाय.
टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रक्तात जागू दे गाज भवानी माता.
हे राजे जी जी राजे जी जी हे राजे जी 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 राजे जी जी.
हे राजे राजे.
शिवसैषा मुद्रा पत्राय राजते
असं म्हणतात की मा जिजाऊ गर्भवती असताना संगमनेर तालुक्यातील पेमगिरीच्या किल्ले शहागडावर होत्या. मात्र शत्रूपासून शहागडावर धोका संभवल्याने त्यांना शहाजी राजांनी रात्रीतूनच सुरक्षित अशा किल्ले शिवनेरीवर हलवलं होतं. स्वराज्याच्या स्थापनकर्त्या छत्रपतींच्या मा जिजाऊ मातेच्या पोटात असताना केलेला प्रवास हा जणू एक धडाच होता. या इतिहासाला उजाळा मिळावा आणि इतिहासामधील अश्वाचे महत्त्व नव्या पिढीला व्हावे या हेतूने अश्वप्रेमी संघटनेचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली वीस शिवप्रेमींनी किल्ले शहागड ते किल्ले शिवनेरी हा प्रवास चक्क घोडेस्वारीनं करून केला.
संगमनेर अश्वप्रेमी असोसिएशनच्या वतीने आम्ही संगमनेर तालुक्यातील पेमगिरी किल्ला ते शिवनेरी किल्ला हे पासष्ट किलोमीटरचं अंतर आम्ही अश्वांवरनं आणि घोड्यांवरनं घोडसवारी करत ते पूर्ण केलेलं आहे. आज दोन दिवसापूर्वी म्हणजे सोळा तारखेला आम्ही याची सुरुवात केली होती. सकाळी दहा वाजता पेमगिरी किल्ल्यावरून आम्ही त्या ठिकाणी निघालो आणि तो प्रवास करत आम्ही ओतूरच्या अलीकड रोकडी या गावामध्ये त्या ठिकाणी मुक्काम केला. साधारण हा पहिला टप्पा हा पस्तीस किलोमीटरचा हा पहिला टप्पा होता आणि त्यानंतर परत आज सतरा तारखेला सकाळी रोकडी येथून आम्ही सुरुवात सकाळी नऊ वाजता केली आणि साधारण दीड दोनच्या दरम्यान आम्ही या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी गडावर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या, या प्रवासामध्ये आमच्यावर जवळजवळ वीस अश्वस्वार हे आमच्याबरोबर त्या ठिकाणी सहभागी झाले होते आणि सर्वांनी विशेष म्हणजे सर्व वीसच्या वीस अश्वांनी आणि अश्वस्वारांनी ही हा प्रवास संपूर्ण त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे.
ना की तेव्हा गाड्या नव्हत्या, खडतर रस्ते होते, ह्या गडावरून त्या गडावर स्वार करायचं, परत दुश्मनांना हरवायचं, गड जिंकायचा, हे छत्रपती शिवाजी महाराज हे मूठभर मावळे करूनच करायचे. हे कसं काय करू शकतात हा आमच्या समोर प्रश्न होता. म्हणून आज त्याची जर प्रचिती आपण घ्यायची जर ठरवली तर कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो, हा छोटा विचार रणजितदादाच्या मनात आला. विचार प्रत्येकाच्या मनात येतो, तो आमच्या मनात पण आला. पण एवढं मोठं धाडस, साहस, डेअरिंग कुणी करत नाही, आम्ही कुणी केलं नसतं. पण रणजितदादांच्या मित्रांनी आणि त्यांनी जो हा काही उपक्रम राबवला आणि थेट ते पेमगिरी किल्ला संगमनेरमधून आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये या शिवनेरी किल्ल्यावरती आलेत आणि ज्या पद्धतीने हा प्रवास करून ते आला इथं आलेले आहेत, खरं खरं तर ही गोष्ट अत्यंत कौतुकास्पद आहे. महाराष्ट्रातली म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर ही प्रथमच गोष्ट आम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुभवत आहोत. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथं सर्वजण आलोत.
सह्याद्री रांगांच्या नागमोडी वळणावरून होणारा अश्वप्रवास आणि त्यात निसर्गानं केलेली मुक्त उधळण हे बघणंही अविस्मरणीय होतं. इतिहासामध्ये अश्वाचे अनन्य असाधारण महत्त्व होते. पराक्रमाच्या इतिहासात अश्वाचा उपयोग अनेक ठिकाणी आढळून येतो. असं असताना आज अश्वाबद्दल अनभिज्ञता निर्माण होत चालली आणि याच पार्श्वभूमीवर अश्वप्रेमी संघटना प्रयत्न करत आहेत.
या प्रवासाचा आमचा जो उद्देश आहे तो म्हणजे की पूर्वीच्या काळामध्ये किंवा पुरातन काळामध्ये आपण बघत होतो की अश्वांना एक वेगळं अन्यसाधारण असं महत्त्व होतं. दळणवळणाचं प्रमुख साधन म्हणून अश्वांकडे त्या ठिकाणी बघितलं जायचं. माल वाहतूक करण्यासाठी अश्वांचा वापर केला जायचा, लढाया लढण्यासाठी अश्वांचा वापर त्या ठिकाणी केला जायचा आणि एक अतिशय महत्त्व त्या अश्वांना त्या काळामध्ये होतं. पण आता आता काळ बदललाय, आपण बघतो की जसं त्याचे उपयुक्त त्याचं महत्त्व अश्वांचं कमी होत चाललेलं आहे. तर पुन्हा आमचा ह्या प्रवासाच्या माध्यमातून हा प्रयत्न त्या ठिकाणी आमचा होता की पुन्हा या अश्वांचं महत्त्व किंवा अश्वांचा हा सुवर्ण काळ जो पूर्वी होता तो कशा पद्धतीने आपण हा आणू शकू आणि हा आमचा प्रयत्न त्यामध्ये होता. आता पूर्वी जसा उपयोग त्या ठिकाणी केला जात होता तो दळणवळणासाठी आता तर ते काही शक्य नाही, पण हा एक स्पोर्ट्स म्हणून किंवा स्पोर्ट्स स्पोर्ट्स म्हणून जर आपण त्या अश्वारोहणाकडे किंवा अश्व हॉर्स रायडिंगकडे जर बघितलं तरी पुन्हा एकदा एक तरुणांमध्ये त्याची आवड त्या अश्वांच्या बद्दल निर्माण होऊ शकते आणि म्हणून आम्ही हा प्रयोग या उपक्रम या ठिकाणी राबवलेला.
या अनोख्या उपक्रमाच्या निमित्तानं शिवनेरी गडावर अश्वप्रेमी संघटनेच्या वतीनं शिवराय निर्माण संघटनेची स्थापना करण्यात आली. इतिहासप्रेमी युवकांनी संघटनेत सामील होऊन गडकिल्ल्यांचा इतिहास आणि जतन करावं असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलंय. News reporter Nitin Shelke, S nine media, Sangamner.